समस्त गावकरी मंडळी फुरसुंगी यांच्या वतीने श्री शंभू महादेव उत्सवानिमित्त कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं आहे.
या कुस्ती स्पर्धेला शंभर वर्षापेक्षा मोठी परंपरा असून महाराष्ट्रासह दिल्ली, हरियाणामधील नामवंत मल्ल यामध्ये सहभागी होणार आहेत. शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी एक ते सायंकाळी सात वाजेपर्यंत शिवशंभो स्टेडियम फुरसुंगी येथे या निकाली कुस्त्या रंगणार आहेत, अशी माहिती स्पर्धेच्या आयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली. स्पर्धेतील विजेत्या मल्लांना एकूण तीस लाख रुपयांची पारितोषिके देण्यात येणार आहेत. पंजाबचा हिंद केसरी पैलवान रुबल विरुद्ध भारत केसरी रुस्तमे हिंद पैलवान हितेश कुमार यांची कुस्ती विशेष आकर्षण असणार आहे. याशिवाय भारत केसरी पैलवान सोमवीर विरुद्ध वस्ताद सतपाल यांचा पठ्ठ्या सत्येंद्र कुमार, महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख विरुद्ध पुण्याचा गणेश जगताप, माऊली दाभाडे विरुद्ध शिवराज राक्षे, साईनाथ रानोडे विरुद्ध निलेश लोखंडे, मुन्ना झुंझुरके विरुद्ध कौतुक डाफळे या नामवंत मल्लांच्या कुस्त्या यामध्ये होणार आहेत. या कुस्त्यांमधील विजेत्या पैलवानांना चांदीची गदा बक्षीस म्हणून दिली जाणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील आजवरचे सर्वात मोठे निकाली कुस्त्यांचे मैदान म्हणून या स्पर्धेची सर्वदूर ओळख आहे. यानिमित्त देशातील तगड्या मल्लांचे मल्लयुद्ध अनुभवण्याची संधी पुणेकरांना मिळणार आहे. नामवंत मल्लांच्या एकूण पासष्ट कुस्त्या यावेळी होणार आहेत. यामध्ये हिंद केसरी, भारत केसरी, महाराष्ट्र केसरी, Maharashtra champions of India university champions तसेच महाराष्ट्रातील मैदानी कुस्त्यातील वादळ निर्माण करणाऱ्या मल्लांच्या कुस्त्या होतील. तरी कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार. यावर्षी फुरसुंगी गावाचा शंभू महादेवाच्या उत्सवानिमित्त पासष्ट कुस्त्या सालाबादप्रमाणे आम्ही जोडलेल्या आहेत. कुस्त्या जोडून निकालीच होणार अशा पद्धतीच्या कुस्त्या लागल्यात. पाच हजार रुपयापासून तर साडेतीन लाख रुपयापर्यंत इनामाच्या अशा एकूण तीस लाख रुपयाच्या कुस्त्या यावर्षी फुरसुंगीच्या आखाड्यात होत आहेत. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे फुरसुंगी गाव नव्यानेच पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाले, पण गावाची परंपरा ही अशीच चालू राहण्यासाठी फुरसुंगी गावातल्या युवकांनी मोठ्या प्रमाणात पुढाकार घेऊन या आपल्या गावाचं वैभव टिकण्यासाठी मोठ्या प्रमाणात कुस्त्या जोडून साधारण कुस्ती दंगलमधले पंचवीस नवीन असे सध्या ज्या अतिशय फेमस असलेले पंचवीस पैलवानांच्या कुस्त्या फुरसुंगीच्या आखाड्यात जोडलेल्या आहेत. दहा हजार आसन क्षमता असलेल्या आमच्या फुरसुंगीच्या स्टेडियममध्ये बारा तारखेला हा आखाडा दुपारी एक ते सायंकाळी नऊ वाजेपर्यंत संपन्न होणार आहे.
अजून काय काय कार्यक्रम असतील?
आदले अकरा तारखेला काठीची मिरवणूक, शंभू महादेवाच्या काठीची मिरवणूक, पालखीचा सोहळा, त्यानंतर कलावंतिनीचा कार्यक्रम, तसेच तमाशाचा कार्यक्रम आणि सायंकाळी रात्री छबिन्याचा कार्यक्रम असतो. गावोगावचे डोललेझिमचे खेळ शंभरपेक्षा जास्त, सध्या दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळं गावोगावचे खेळ जास्त प्रमाणात आता या आखाड्या या फुरसुंगीच्या उत्सवात येतील. साधारण त्याही खेळांना गावच्या वतीने तीन ते चार लाख रुपये आणि वैयक्तिक काही लोक तिकडं पैसे आमच्या गावकरीच देतात, असे मिळून दहा लाख रुपयापर्यंतचे तोही इनाम या खेळगाड्यांना दिला जातो. अशा मोठ्या प्रमाणात यावर्षी उरूस उत्सव साजरा होतोय. आमची विनंती आहे, आपण सर्वांनी या उत्सवाला येऊन एक वेगळ्या प्रकारचा शहराच्या जवळ असलेल्या गावातसुद्धा परंपरा टिकून ठेवण्याचं काम आमच्या ग्रामस्थांनी केलं आहे, ते आपण पाहावं अशी आपल्याला विनंती.